हो, शांताबाईच्या घरूनच तर येऊन राहिली मी.
असं असं, आली का विचारपूस करून? चाल मी जातो आता, येतो विचारपूस करून कसं काय आहे गोल्याचं तर.
ठीक तर आहे बेबी बाई, काही मारलं जोडलं नाही त्याने, जरासं थापड थुपड केलं म्हणते आणि मोबाईल घेऊन घेतला त्याच्यापासचा आणि 500 रुपये घेऊन घेतले. तेवढ्यात पोलीस आले म्हणते. ह्या बोमलला तर पयाले म्हणते ते, काही नाही झालं त्याला, आता चांगलं आहे एकदम टनटनान.
अय मारी मा, हो काय बाई, चांगलं आहे काय? बरं झालं बापा. तेच मोठी मला काळजी होती. हा काय झालं असन बापा, गोल्या आला नाही आला नाही कर ते.
नाही मग पोलिसांनी आणून दिलं ना, मग 9 9:30 वाजता आला म्हणते.
असं असं, मग काय म्हणते भेद्रो, तुरसोंगाले जावाचं आहे का नाही?
जावाचं आहे ना बेबी बाई, जाऊ म्हणे ना, जाऊ म्हणे तूर सोंगाले. आता स्वयंपाक पाणी करून राहिली होती बा, बसली होती तर जाऊ म्हणे ना, जा लागते ना. चला ना, तुम्ही नाही चला काय?
हो चालतो ना, मी चालतो ना.
जा मग विचारपूस करता काय तर करून या.
आता आता तू तर सांगितली, आता चांगला तर आहे म्हणते, आता कायले जाऊ मी आता मग आता विचारपूस करायले? आता वावरात जाईन तेव्हाच विचारून घेईन. वावरात तर येईनच ते तूर सोंगाले, मी जातोच, आपणही जाऊ तर तेव्हाच मी विचारून घेईन, नाही तर संध्याकाळी चालली जाईन. आता आता नाही जात, आता राहू दे आता. आता तू तर सांगितली मला चांगलं आहे, माहीत तर झालं, मग काय जाऊ आता. ते स्वयंपाक करत असन, आता मी डब्बा गिब्बा बांधतो, अंग पाय धुतो, आता नाही जात, आता राहू दे. तू भेटली आता माहीत झालं बस.
हो तसं तर आहे बेबी बाई, आता मी आता सांगितलं तुम्हाला, आता कायले जाता मग राहू द्या.
हो ना मारी मा, बरं चाल मग आता मी चालली जातो घरी.
हो बेबी बाई जा. गोल्या, अ गोल्या, उठत नाही काय रे? उठणं, चहा पाणी तर घे.
आई उठलोच आहो मी, झोपला नाही आहो, जागच आहो. पण आई उठायची इच्छा नाही होऊन राहिली आई, थकल्या थकल्यासारखं खूप लागून राहिलं. असं वाटते आई का दिवसभर आरामच करतो आज, आता झोपूनच राहतो दिवसभर, भल्ल थकल्यावानी वाटून राहिलं.
काहून रे, काहून थकल्यावानी वाटून राहिलं तुले? कामही तर नाही केला म्हणते काल तू ना, एकच ट्रिप मारला म्हणते, सासरवाडीलेच गेला तर थकून गेला काय? हं?
आई सासरवाडीला गेलो म्हणून नाही थकलो आणि काम केलं म्हणून नाही थकलो आई. ते लुटेऱ्यानं असं पकडून ठेवलं होतं मला, मारलं तर नाही आई, पण का नाही हात पाय हात भल्ले जोरानं पकडून ठेवले होते आई. हे खव्यातून पुरे हात दुखून राहिले माये, असे जोरानं पकडून ठेवले होते त्यानं, दोघं दोघं होते आई. आणि मग मी झटपटलो आणि मग बोमललो त्याच्यानं आई, त्याच्याने खवे दुखून राहिले गाडे. आणि पायावर बी आई दोन दोन लाता मारल्या त्यानं जांग्याईमध्ये, तर त्या जांग्याई दुखून राहिले माया.
असं हो रे, दुखत असन. तर काही काही दोरानं बांधलं होतं का काही, का काळीनं मारलं?
आई काही हत्यार त्याईनं वापरलंच नाही काही, न काडीनंही नाही मारलं न दोरानंही नाही बांधलं, हातानंच आई त्याईनं दोन्ही हातानं असे पक्क पकडून ठेवलं ना मला, असे हात माये असे इकडे करून त्यानं हे खवले दुखून राहिले. आणि दोन लाता मारल्या जांग्याईवर चांगल्या जोर जोरानं, ते जांगे दुखून राहिले, बस बाकी काही नाही. आणि मी झटपटलो का नाही खूप, आणि पोलीस आले तर मग त्याला बोंबललो जोरा जोरानं, त्याच्यानं आई.
असं असं हो रे. तर मग उठून तोंड तर धुवून घे, असा झोपलाच राहशील तर अजून जकडन तो अंग पाय. मी मीठ टाकतो पाण्यामध्ये आणि पाणी गरम करतो मीठ टाकून. चांगला अंग पाय धुवून घे, चांगले दात घासून घे आणि चहा पाणी पिऊन जेवण खाऊन करून मग झोपला राहायला लागन तो दिवसभर. तुले दुपारपर्यंत तुले चांगलं लागन. असा झोपला राहशील तर तू सुद्धाच नाही होशील, अजून जकडन ते.
आई उठाची बी हिंमत नाही मा, म्हणजे उठाची इच्छा नाही होऊन राहिली आई, काय करू?
घे तरी धीरे धीरे उठ, उठ धीरे धीरे आणि जाय उठून बस जरासा. मी पाणी ठेवतो गरम, त्यासाठी मीठ टाकून पाणी गरम करतो, अंग धुवून घे. उठ बरं, उठून बस जरासा, उठून बस बरं.
हा आई तू मीठ टाकून पाणी गरम कर पहिले, मग उठून अंगच धुतो मी. स्वयंपाक झाला काय?
हो, डाळ पालक बनवली बापा टमाटर वगैरे टाकून, तर शिजून राहिली डाळ, शिजून राहिली, पोया बाकी आहे. तू अंग धुवायला जाय तर मी गरम गरम पोया बनवतो आणि मग जेवून घेजो आणि झोपून राहायचो मग.
ठेवून दे पाणी, ठेवून दे पहिले, मग अंग धुवून घेतो.
हो. अमाय आले का हो तुम्ही?
हो आलो बा, बैल बांधून आलो, न्याहारी करतो म्हणतो.
चहा पिऊन तर गेले, न्याहारी राहिलीच का अजून बाकी?
मग चहा पिलो तर चहावरच राहू का 12-1 वाजेपर्यंत?
मग म्हटलं तर होतं मी तुम्हाला रातची भाजी पोळी आहे खाऊन घ्या, तर नाही, चहा पितो बैल नेऊन बांधतो.
हो तर तेव्हा भूक नव्हती, आता भूक लागली.
बातच एका घंट्यातच भूक लागून जाते तुम्हाला. आता 10-11 वाजेपर्यंत बसते जराशे वावरात, तर बातच आले बी न्याहारी करायला, येणं जाणं येणं जाणं.
मग काय म्हणणं आहे तुय बोल? नाही करून न्याहारी नाही म्हणत असेल तर चाललो असून वापस वावरात चालला जातो.
नाही नाही, आता आता न्याहारी कायले, आता जेवणच करून घ्या ना. आता पोया बनवतो मी. आता गोल्यासाठी पाणी ठेवलं मीठ टाकून गरम व्हायले, त्याला आंघोळीले पाणी देतो आणि डाळ भाजी पकून राहिली, पोया बनवतो आणि जेवायला देऊन देतो, त्यालाही देतो आणि तुम्हालाही देतो. जेवणच घ्या एक वेळा.
आता उठला का तो आणि पाणी टाकून देतो का? त्याच्या मताने नाही घेतायत का त्याला पाणी?
अहो जकडलं त्याचं अंग जकडलं म्हणते, उठाची इच्छा नाही होऊन राहिली म्हणते त्याची, पुरे खववे आणि हे जांग्या गिंग्या दुखून राहिले म्हणते त्याच्या, असं म्हणे. तर मी म्हटलं उठ रे बाबू, म्हटलं पाणी ठेवतो, अंग धुय चांगलं लागन. आज कामाला नाही जात म्हणते आता तो, झोपून राहतो म्हणते. झोपून राह म्हटलं, जेवण खाऊन झोपून राह.
अहो राहू दे, राहीन घरी आज तर. का मारलं का ते ना त्याले? मारलं तर नाही म्हणे ना, मग दुखते कसं अंग कसं जकडलं मग?
नाही मारलं नाही म्हणते, दोन लाता मारल्या म्हणते त्याईनं तरी जांग्याईवर दोन लाता मारल्या आणि हात असे घट्ट पकडून ठेवले असन त्याचे असे असे मांग, तर त्याच्यानं ते खव्वे अकडले त्याचे.
हो, तसं झालं असं. बरं दे अंगी धुवायला त्याले पाणी आणि बनव काय बनवतो तर पटकन. आणि चाल पटकन काढ बाया पटकन, तेवढं राहिलं आज ते तेवढं पुरं करून टाका. आणि पेंड्या बी एका जागी पेंड्या बांधा आणि त्या बी गंजी करून टाकजो आज बायाच्या हातानं, ठेवजो नको.
हो पाहतो ना आज आता किती होते तर आज होऊनच जाते, गंजाई होऊन जाते, होऊन जाते आज. नेतो ना आता 10 वाजताच नेतो ना आज आता.
हो चल मग बनव पटपट काय बनवतो तर.
हो.
हो बरं आई, चल येतो मी. तू तर नाही जात ना आज ठेल्यावर?
नाही ना धनंजय, आजच्या दिवस अजून आज बंदच ठेवतो आता ठेला, आज नाही जात आता. हे शांताचं राहिलं ना अजून, काल गेलो होतो तर आता राहिलं तिचं थोडंसं, आज अजून जावं लागते बा तिच्या वावरामध्ये. आता आज तिचं करून देतो, मग उद्यापासून पाहा लागेल ठेला.
अशानं मग ग्राहक चालले जाईन नाही, तू दोन दोन दिवस अशी बंद ठेवशील तर.
माये ग्राहक नाही जात धनंजय, मानलेले ग्राहक आहे ते, आणि आपलं क्वालिटीदार आपलं प्रोडक्ट आहे, मग कसे जातील? हा मी 8 दिवस बी पण ठेवून ना ठेला तरी माया 10व्या दिवशी जाऊन ठेला खोलन ना तेवढाच चालते, नाही जात कुठं आता.
बरं आई ठीक आहे, येतो मग मी.
अहो धनंजय थांब थांब, ते जरासा काल म्हणते ते पोलीस आले होते का नाही काल, ते फोन करून पाय बरं जरासा.
पोलीस आईले कायले आई कायले फोन करू त्याले?
अरे काल म्हणत ना शोध घेतो म्हणे, तर गोल्याला नाही लुटलं का, तर काय शोध लागला काय नाही, कोण सापडलं काय नाही, तर त्याच्यासाठी म्हणलं करून पाय बरं जरासा फोन, शोध घेतला का नाही घेतला का, बसले हे चुपचाप.
तुले काय करा लागते इंदिरा, त्याचं काम ते करे. तुले लुटलं का कोण? तुले नाही लुटलं ना, त्याले लुटलं. पोलीस आईनं म्हटलं ना तुले का आम्ही शोध घेतो, तर ते त्याचं काम करो, कधी करो. तुले काय फोन करायची गरज? बाबू धनंजय करू नको रे फोन, फोन नको करू, फसकटात नाही पडायचं आहे आपल्याला पोलीस आईले फोन करून पोलीस आईच्या.
तुम्ही चुप राहा ना वा, टकलेवानाचे वा, मला जायला येणं जाणं करायला लागते ना रोज त्या रस्त्यावरून, आणि धनंजय बी त्याच रस्त्यावरून येणं जाणं करते ना, आणि मग आज त्याला लुटलं उद्या धनंजयला लुटलं म्हणजे काही समजत नाही होऊन जात बस. पुढं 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 चराटे ओढता निरा.
हो मग कायले फोन करायला लावतो त्याले? कर तू, तुले गरज आहे तर. मा पोराले कायले त्याच्यात फसवतो? बयान गियान देवाले मग मा पोराचं नाव लिहतीन तिथं. हो तू कर, तुले जाणं येणं करायला लागते तर, नाही तर करत बसतील गावातले सगळेच लोक जाणं येणं करत राहते, तुले देऊन पडली मोठी.
हा चुप राहा तुम्ही, काही समजत नाही होऊन जात तुम्हाला. हा बस बोलणं समजते, वावरात जाणं, वावरात नाही जाऊन राहिले, बसले आहे तिथं शांततेनं, चहा नाश्ता बिस्ता केला ना, जाना वावरात बसले. काय समजते ना असं तसं म्हणतात, बोलत नका जात जो, मी करतो तसं करू देत जा मला. कर रे बाबू धनंजय फोन करून पाय बरं, काय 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 शोध लागला काय नाही तर.
आई बाबा बरोबर बोलते, आताच फोन करायची गरज नाही. जोपर्यंत आपल्यासोबत काही घडत नाही तोपर्यंत आपण कायच्या कायच्या म्हणजे कायच्या विषयात आपण फोन करू?
आपल्याला आपली लूट झाली का, रिपोर्ट लिवायचा आहे काय, तोही फोन करायचा. नाही तर पोलीस आले बिनकारण फोन करून परेशान करायचं नाही. 10 कामं राहते पोलीस आले बी आई.
हो राहते, दहा कामं राहते, पण आपला फर्ज आपल्या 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 संग नाही झालं, पण आपल्या गावातल्या माणसासंग तर झाला. उद्या चालून आपल्या संग बी होऊ शकते. म्हणून म्हणतो जराशी विचारपूस करता येईल, आठवण राहते. मग 10 केस 10 कामं राहते माहिती आहे मुले, म्हणून ते भुलून जाते. तर आठवण दे ना जरासा, कर ना फोन, दे ना आठवण. बरोबर म्हणते रे धनंजय, तू याई बरोबर म्हणते. कर फोन पोलिसाईले आणि जेवढ्या लवकरात लवकर ते लुटेरे पकडले जाईन ना ते डाकू कोण. आता ते तू मावशीच होय का अजून कोणी दुसरे होय? आता ते राहिली असती तर इले नाही पकडन, तुले नाही पकडन, आणि दुसरे कोणी असन तर मग. आणि मग हे येणं जाणं करते, तू येणं जाणं करते आणि तुमच्यावर भीतली म्हणजे. हा बरोबरच तर बोलते तू. माय जवळ आल्या तर काही समजतच नाही आणि तूच जवळ तर बापावानीच होता तू बी. धनंजय कर फोन, कर पोलिसाईले कर फोन, विचारून पाय काय पता लागला काय नाही म्हणा. काल ते पोराची लूट झाली त्याच्याबद्दल म्हणा. विचार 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 फोन करू चल. हा नाही का माय, हे हे टाकल्या मनाचे काही बी बोलते आणि त्याच्याबरोबर या धनंजय बी होते.
बरं आई ठीक आहे, मी करतो फोन, विचारपूस करतो, तेले आठवण देतो, करतो मी फोन.
हो नाही तर काय तर फालतू तू तू माय माय करायला लावते बाप्पा सकाळच्या पायरी.
सगळे टेन्शन आहे हिची बहीण कायचं होय तो फोन वाजून राहिला तरी उचलून नाही राहिले. साहेब, ओ साहेब, हो साहेब, हो साहेब, फोन वाजतो तुमचा. कोणाचा फोन कोणाचा फोन होय? का काय काम आहे रे बा आज? फोन पासून सुरुवात झाली काय तो. हॅलो, हा हॅलो साहेब, मी बोलून राहिलो धनंजय झगडे. हा काय म्हटलं, कोणाचे झगडे? अहो साहेब झगडे नाही, झगडे झगडे, धनंजय झगडे, आनंदपूरवरून बोलून राहिलो. धनंजय झगडे, इंदिराबाई वासुदेव झगडेचा पोरगा धनंजय झगडे, आनंदपूर. हा असं असं असं, बोला बोला बोला. हा हा, अच्छा अच्छा, काय काम होतं आता? कोणा कोणाला लुटलो? अहो साहेब आज नाही कोणा कोणाला लुटलं, रातच्यानं ज्या पोराले लुटलं तुम्ही त्याले गावात आणून सोडलं, त्या लुटेरायचा तुम्ही शोध लावला का नाही लावला हे विचारासाठी फोन करतो मी. काय झालं मग त्या केसचा, लावला का तुम्ही शोध? हा धगडे साहेब, माय काम मले करू द्या, माय काम तुम्ही सांगायची गरज नाही, मी शोध लावतो. फोन कायले केला तुम्ही मले? तुम्ही SP होय का? तुम्ही कलेक्टर होय का? अरे बा साहेब, पहिले तर तुम्ही झगडे म्हणणं सोडा, माय आडनाव झगडे आहे, झगडे, झगडे नाही.
हा, असू द्या झगडे झगडे जे काही आहे ते, आमचं काम आम्ही करतो, व्यवस्थित करतो. तुम्हाला फोन करून विचारायची गरज नाही.
नाही साहेब, तसं नाही, आमचा रोजचा जाण्या येण्याचा रस्ता आहे साहेब तो. तर लवकरात लवकर ते लुटेरे डाकू सापडले पाहिजे, मग आम्ही निश्चित होऊन आम्ही जाणं येणं करू शकतो सर. साहेब, याच्यासाठी तुम्हाला विचारलं साहेब, जराशी काळजी घेजा साहेब, काळजी घेऊन जरासं त्या डाकूला पकडा, त्यांचा शोध लावा, काळजी घेऊन. अजून दुसरा कोणी लुटला नाही गेला पाहिजे, याच्यासाठी मी तुम्हाला फोन लावतो बा, या दिलवासाठी. तर तुम्ही प्रामाणिकपणे आणि लवकरात लवकर त्या डाकूंचा शोध लावा तुम्ही, जेणेकरून साहेब आम्ही सगळे गावकरी निश्चिंत होऊन येणं जाणं करू शकू.
हो हो, ठीक आहे झगडे साहेब, करतो आम्ही, शोध लावतो आम्ही. आज आम्ही शोध लावतो. ठीक आहे, ठेवा.
साहेब, पहिले तर तुम्ही ते आडनाव धगडे नाही, झगडे झगडे.
हो हो हो, झगडे झगडे, ठेवा ठेवा, फोन ठेवा. हा बरं ढुंगणे, काढा गाडी आपली.
अहो साहेब, काय साहेब तुम्ही माये बी आडनाव भुलून जाता का बाबा? ढुंगणे नाही, ठेंगणे, ठेंगणे माय आडनाव आहे, ठेंगणे. आता लक्षात ठेवा.
बरं बरं, ठीक आहे. नाईट डे करणं महागात पडते मावीन. नाईट करा, डे करा, दिमाग काम नाही करत. पहिले मला आता चहा पाजा तुम्ही, मग गाडी काढा आणि चला मग शोध लावू. फोन आला होता झगडे साहेबाचा.
साहेब, ते झगडे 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 होते, झगडे.
अरे हो, झगडे झगडे. बरं, चहा आणा पहिले.
आणतो साहेब, आणतो, चहा आणतो मी. आणि मगच चला, चहा पिऊन चला तुम्ही, नाही तर तिथेही घोटाळा कराल तुम्ही.